दाम्पत्यांचा सन्मान स्वागत मान्यवरांच्या हस्ते होत आहे. जोरदार या सरांसाठी टाळ्या आपण वाजूया. राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज, आदरणीय समाधान जाधव, दुर्गस्कर साहेब, बनसोडे साहेब, राजेंद्र केशवे, प्रदीपजी नाईक साहेब आणि समस्त व्यासपीठ, दोघांचे जोरदार एकदा सरांसाठी टाळ्या होऊ द्या. त्यानंतर
राजर्षी शाहू फाउंडेशन या ठिकाणी जे आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्या निमित्तानं सर्व स्टेजवर जमलेले सर्व मान्यवर आणि सर्व पत्रकार मंडळी आणि सर्व पालक आणि विद्यार्थी, माझ्यासमोर जमलेले सर्व भारतरत्न, खरोखरच या मनुष्य जन्मामध्ये आपल्याला 6 गुणाची गरज आहे. 6 गुण म्हणजे 6 शस्त्र आहेत. पहिलं शस्त्र म्हणजे ज्ञान आहे, दुसरं शस्त्र आहे विज्ञान, तिसरं शस्त्र आहे सुख, चौथं आहे सामर्थ्य, पाचवं आहे प्रकाश, सहावं आणि दृश्य. अशा प्रकारचे 6 जे शस्त्र आहेत या मनुष्य जन्मामध्ये आपल्याला पाहिजे. पहिलं ज्ञान म्हणजे अध्यात्म, तत्वज्ञान, आत्मज्ञान, अध्यात्मज्ञान, अपरोक्ष ज्ञान, विशेष ज्ञान, ब्रह्मज्ञान आणि परज्ञान, हे ज्ञान होय. आणि याला जोड आहे विज्ञानाचा. आणि विज्ञान म्हणजे हे आपलं शिक्षण, एज्युकेशन. आणि या शिक्षण जे आहे एज्युकेशन, आजचा हा कार्यक्रम पाहून मला भाग्यवान भवरे सरांना मला शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यायचे आहेत की गुरु, मी नांदेडमध्ये ज्ञानमाता शाळेमध्ये असा कार्यक्रम बघितला, मात्र त्यापेक्षा तुम्ही भव्य कार्यक्रम करून दाखवत आहात, याचा मला खूप मोठा अभिमान वाटतो. माझे दोन्ही लेकरं त्या ज्ञानमातामध्ये आहेत, त्या ठिकाणी मी सांस्कृतिक कार्यक्रमाला जातो. मात्र सरांनी हे जे काही मोठं काम केलं, खूप मोठ्या शुभेच्छा गुरूंना. ह्या विज्ञानाचा जोड ज्ञानाला विज्ञानाचा जोड पाहिजे. दोन जर ज्ञान विज्ञान एका जागी आले तर मनुष्य जन्मामध्ये सुख मिळते. सुख मिळाल्यानंतर त्याच्यामधून सामर्थ्य प्राप्त होते आणि सामर्थ्य मिळाल्यानंतर प्रकाश पडतो आणि हा प्रकाश सर्व जनतेला एक दृश्य होते, दिसते. आणि म्हणून हे शिक्षणाची नितांत गरज आहे. म्हणून मी सुद्धा शिक्षण परिषद उभारली आहे. दरवर्षी आपण सुद्धा 2-3 दिवस त्या ठिकाणी शिक्षण परिषदेला यावं. आणि दत्त महाराजांची कृपा असल्यामुळे या भूमीमध्ये खूप मोठं शिक्षणाची पावनभूमी आहे आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा देतो. सद्गुरू महाराज.
म्हणून हे कार्यक्रम घेतलं, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि भवरे सरांनी सांगितलं की आमचे नगराध्यक्ष फिरोज दोसानीला जास्त लक्ष त्यांच्या शाळेकडे, रस्त्याकडे वगैरे देण्यासाठी, तर त्याबद्दल बोलू इच्छितो की आमचे नगराध्यक्ष की माहूर नगरीमध्ये जितकं काही चांगलं काम होत राहील सर्वात त्याप्रमाणे करतो. अशाही गोष्टीच्या माध्यमातून आपलं शहराचं चांगलं होतो. साईनाथ महाराज वसमतकरच्याही माध्यमातून आपल्या माहूरला जरी भवरे सरांना, किशन भवरे सरांना आणि आपल्याला या सांस्कृतिक कार्यक्रमाची शुभेच्छा देतो आणि खरोखरच जास्त नवे घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.